दोन हजार बावीस साली मुल्ला कटर विरोधात दाखल बलात्कार प्रकरणात मुख्य साक्षीदार साक्ष देण्यासाठी येणाऱ्या महिलेला धमकी दिल्याप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसांनी भाजपचे नेते प्रकाश चित्ते आणि रिझवान कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. श्रीरामपुरातील एका अल्पवयीन मुलीवर झालेला बलात्कार प्रकरणात मोठी घडामोड समोर आली आहे. दोन हजार बावीस साली कुख्यात गुन्हेगार मुल्ला कटर याच्या विरोधात दाखल असलेल्या एका अल्पवयीन मुलीवरील बलात्कार प्रकरणात साक्ष देणाऱ्या महिलेला धमकविण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ज्या विरोधात न्यायालयात साक्ष न देण्यासाठी आरोपीचा भाऊ रिझवान कुरेशी याने पीडित महिलेस धमकावीत जातीवाचक शिवीगाळ केल्यासंदर्भात पीडित महिलेने पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भाजपचे नेते प्रकाश चित्ते आणि रिझवान कुरेशी यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रोजी एका महिला फिर्यादीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानुसार सदर फिर्यादीच्या फिर्यादीवरून सन दोन हजार बावीसमध्ये श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता आणि सदर गुन्ह्यासंदर्भात फिर्यादीचे येत्या एकोणीस जुलै रोजी माननीय न्यायालयात साक्ष होती. तर ती साक्षकामी तिने हजर राहू नये, हजर राहिल्यास तिने फिर्या आरोपीच्या विरोधात साक्ष द्यावी याकरिता तिला आरोपीचा भाऊ रिजवान कुरेशी याने काल रोजी दुपारी साडेतीन वाजता धमकावले आणि सदर धमकावणे हे त्या महिलेला जे धमकावले तर ते प्रकाश चित्ते यांच्या सांगण्यावरून रिजवान कुरेशीने धमकावले अशी फिर्याद तिने पोलीस स्टेशनला दिली. त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
दुसरीकडे भाजपचे प्रकाश चित्ते यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्वपक्षीय हिंदू समाजाच्या शिष्टमंडळाने उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांची भेट घेऊन चित्ते यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला असून या प्रकरणाचा निष्पक्षपातीपणे तपास करावा अशी मागणी केली आहे. हा गुन्हा राजकीय षडयंत्र असून केवळ राजकीय आकसापोटी चित्ते यांना फसवले जात असल्याचा आरोप केला आहे.
आणि मला असं मी आज शिवपूजे साहेबांना आम्ही सगळे जे भेटायला सगळे श्रीरामपुरातले सगळे विविध राजकीय पक्षांचे मतभेद विसरून जे लोक एकत्र आलेले आहेत विविध संघटनांचे या ठिकाणी, तर हेच सांगायला डी वाय एस पी साहेबांना आलेलो होतो की त्याच्यामध्ये सत्यता आपण पडताळून पाहावी आणि सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून ज्या प्रकारची त्यांनी या आरोपींविरुद्ध आंदोलन केलं त्यांना अटक व्हावी, त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून याच्यापूर्वी आंदोलनं केली, मागण्या केल्या, उपोषण केले, सगळ्या प्रकारच्या गोष्टी केल्या आणि तोच माणूस त्या माणसाला वाचवायला कसा फोन करेल आणि त्या बाईला कसा दबाव आणेल. आणि जर त्याला असं करायचं असतं तर त्या बाईला उचलून नेलं हे तर प्रकाशला आधी माहीत नव्हतं, कोणत्या बाईला उचलून नेलं हे माहिती नव्हतं, फक्त एका बाईला उचलून नेलं एवढा फोन केला होता आणि पोलिसांना त्यांनी कळवलं की कोणत्या बाईला तरी उचलून नेलं आणि त्याला लोक मारतायत, एवढाच फोन त्यांनी पोलीस स्टेशनला केला. नंतर कळलं की ती त्यातली फिर्यादी बाई आहे. आणि हाईट म्हणजे ज्या बाईला वाचवायला प्रकाश चित्ते फोन करतो तीच तीच बाई त्याच्या विरुद्ध फोन करते. हे सगळं अन्यायकारक आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी पॉलिटिकली हे मोटिवेटेड आहे असं वाटायला लागलेलं होतं. आणि पोलिसांनी तरी किमान तपास करताना राजकीय गोष्टी बाजूला ठेवून, दबाव बाजूला ठेवून सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून काम करावं. आणि याच्यापूर्वीचे अनुभव आम्हाला इथल्या पोलीस अधिकाऱ्यांचे असे आहेत की त्यांनी योग्य तो न्याय आम्हाला दिलेला आहे. अशाच खोटा गुन्हा आमच्याविरुद्ध करण्याचा प्रयत्न होता, त्यावेळेला त्यांनी तो होऊ दिलेला नाही आणि याही प्रकरणामध्ये चित्तेवरती ते अन्याय होऊ देणार नाहीत या एका मागणीसाठी आम्ही आज डी वाय एस पी साहेबांना भेटायला आलेलो होतो. आणि जर आता याच्यामध्ये तरी पण जर दबाव आणून प्रकाश चित्तेविरुद्ध कारवाई जर झालीत काही तर याला आम्ही मोठं स्वरूप देणार, आमचे राजकीय भांडण सगळी विसरून जाणार आणि याला पुन्हा एकदा सामाजिक स्वरूप देऊन आम्ही श्रीरामपूर बंदचा सुद्धा कॉल द्यायला आता मागे पुढे पाहणार नाही.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.